हॅलो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं. तर हे बघा, इथं मी ब्लाऊज किती शिवले आणि कसे शिवले हे स संक्रांतीचे ब्लाऊज आहेत. आणि संक्रांतीला काही व्हिडिओ अपलोड करणंच झालं नाही माझ्याकडनं, तर मी आत्ता व्हिडिओ अपलोड करते. तर एवढे सगळे सर्व ब्लाऊज कसे शिवल्यात ते मी एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच पुढं व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. तर हे बघा, मी इथं एक नंबरचा ब्लाऊज घेत आहे, तर बघू शकता. आणि डिझाईन वगैरे नाही आहे, साधी शिम काही डिझाईनचे आहेत, काही साधी सिंपल आहेत. तर कसे आहेत ते नक्कीच बघा तुम्ही. तर हे कटोरी आहे आणि हे आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आणि लाँग स्लीव्ज आहे, याचे पैठणी साडीमधलाच ब्लाऊज आहे हे. बघू शकताय तुम्ही फिनिशिंग कशी आले ते पण नक्की बघू बघू शकताय. या अशा पद्धतीचा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर बॅक साईडचं मी दाखवते तुम्हाला गळा. हे बघा, एकदम साधा सिंपल गोल गळा आहे आणि त्याला अशी नॉट लावलेली आहे मी अशा पद्धतीचे आणि त्याचेच मी लट लटकन बनवलेले आहे असे साधे सिंपलमध्ये एकदम मस्त आणि छोटीशी नाजूक गळ्याला लेस लावलेली आहे अशा पद्धतीत. जे उरली होती एका साईडची बॉर्डर ते मी एका कमराच्या साईडला मी पाट बॅक बॅक साईडला घेतलेली आहे. तर हे ठेवून देऊया आपण साईडला घडी मारून. आता दोन नंबरचा ब्लाऊज दाखवते मी. तर हे बघा, बघू शकता तुम्ही दोन नंबरचा ब्लाऊज थोडासा हट हटके आणि डिझाईन डिझायनर आहे. तर हे बघा, गोल मटका गळा आहे आणि त्याला अशा पद्धतीची नॉट लावली आणि जे फॅब्रिकचंच मी लटकन बनवलेलं आहे असं बघू शकताय तुम्ही. गोल मटका गळा आहे आणि उरलेला थोडासा कपडा होता त्याच्यामधले त्याच्यामधूनच मी इथं लटकनला यूज केलेला आहे आणि नाजूक छोटीशी लेस लावलेली आहे गळ्याला, बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीत. आणि हे लाँग स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला मी इथं अशा पद्धतीची बघू शकता तुम्ही डिझाईन मी बनवलेली आहे, खिडक्यांची डिझाईन बनवलेली आहे. आणि असं आतमध्ये हे मणी लावले मी इथं, दोन मण्यांचं यूज केलेलं आहे मी इथं. साईडचं पण बघू आपण, हे बघा दोन्ही साईडचं एकदम सेम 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 मी बनवलेलं आहे डिझाईन. तर स्लीव डिझाईन कशी वाटली, तर कटोरीची फिनिशिंग बघू शकताय तुम्ही. आता ह्याला काजा बटणं हुकलूक करायचं होतं, फक्त शिवून शिवून ठेवलं होतं सगळ्यांचे ब्लाऊज आणि काजा बटणं तर न नंतर केले मी सर्वांचं एकदाच. आता हे दोन नंबरचा ब्लाऊज झाला आपला, ठेवून देऊया साईडला. आता तीन नंबरचा ब्लाऊज मी दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, तीन नंबरचा ब्लाऊज, हे पण आपला अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे हे. सॉरी, अठ्ठावीस साईजचा नाही आहे, बत्तीस साईजचा आहे, सॉरी. हे पण मटका गळाच आहे आणि ह्याचे पण छोटे स्लीव्ज आहेत अशा पद्धतीचे बघू शकताय तुम्ही. आणि अशा पद्धतीने मी लटकन बनवले आणि गळ्याला पण अशी लेस लावलेली आहे. हे दोघी बहिणींचं होतं हे ब्लाऊज होते, पण ते एका बहिणीनं रात्रीच घेऊन गेले, तिचा नाही दाखवला मी, दुसरी दुसऱ्या बहिणीचा मी दाखवत आहे. संक्रांतीला सेम सेम साड्या आणि सेम ब्लाऊज घेतल्या होत्या त्यांनी. तर कसा वाटला ब्लाऊज हे पण सांगा. आता ते चार नंबरचा ब्लाऊज दाखवते. हे तर एवढा भारी मला ब्लाऊज आवडलेला आहे ना, काही सांगूच नका. एकदम साधा सिंपल डिझाईन नाही काय नाही, एकदम गोल डीप गळा आणि फिटिंगला पण फिनिशिंगला पण एकदम भारी मस्त ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि छोटा स्लीव्ज आहे आणि काटापदराची भारी एकदम मस्त साडी होती हिची पण. तर ह्याची कटोरी बघूया. हे अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. ह्याला ब हुक लुक बटन लुक केलेला आहे मी याला, सॉरी, ह्याचं बटन लुक झालेलं आहे. तर गोल गळा बघू शकताय तुम्ही समोरच्या साईडचा पण, कटोरी पण बघू शकताय, कटोरीची फिनिशिंग वगैरे. तर चार नंबरचा ब्लाऊज झाला आपला. तर पाच नंबरचा ब्लाऊज बघूया आपण कसा झालेला आहे. तर हे बघा, पाच नंबरचा ब्लाऊज पण एकदम गोल डिपनिक गळा आहे. जे स्टार्टिंगला मी ब्लाऊज दाखवला ना मगाशी, ते ते ब्लाऊज आणि हे ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. ते अशी नॉट लावले आणि असं लटकन बनवले आणि याचे असे साधे सिंपल लाँग स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला याला पायपिंग लावलेली आहे, कारण ते साडीच्या पदराम सॉरी साडीच्या ब्लाऊजमध्येच पायपिंग आली होती. एकदम साधा सिंपलच आहे, पण कटोरीच आहे. हे अशा पद्धतीची कटोरी बघू शकताय तुम्ही. तर पाच नंबरचा ब्लाऊज झाला, साईडला ठेवून देऊया आपण. आता सहा नंबरचा ब्लाऊज घेऊया आपण. तर हे पण थोडा बोटनिक गळा आहे आणि हे हे जसं बो आता हे बोटनिकला मी बो वगैरे लावलं आहे ना, ह्याचं व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर माझ्या चॅनलवरती नक्कीच जाऊन बघू शकताय तुम्ही गळ्याला वगैरे लेस मी कशी लावलेली आहे आणि बो वग पो संपूर्ण ब्लाऊजचा व्हिडिओ टाकलेला नाही, खाली फक्त बोटनिकला ह्या बा हो हा डिझाईनचा बो बनवलेला आहे ना, हे कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि ह्याचे स्लीव्ज वगैरे बघू शकताय तुम्ही किती फिनिशिंग एकदम, आणि ह्याचे फ्रिल्स पण कसे एकदम सॉफ्ट आणि एकदम फिनिशिंगमध्ये झालेले आहेत. आणि अशी साडी आहे ह्याच्यामधली, अशी रेड कलरची.
त्याचे मी फ्रिल्स बनवून लावलेले अशा पद्धतीनं. खूप छान ब्लाऊज झालेला आहे. पण कटोरीच आहे आणि हे पण अठ्ठावीस साईजचाच ब्लाऊज आहे. असा बोटने गळा मी डिझाईन बनवलेली आहे. तर बघू शकता समोरून पण तुम्ही गोल गळा आलेला आहे आणि कटोरी पण कशी आलेली आहे बघा. हे बघा, अशा पद्धतीचा ब्लाऊज एकदम फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. ह्याला हुकलूक करायचं आहे अजून. आता हे ठेवून देऊया साईडला, आपण दुसरा दा बघूया कसा ब्लाऊज आहे. घडी मारून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, कारण गोळा मोळा चोळा होऊन जाते ठेवून दिलं तर. व्यवस्थित घडी मारून आपल्याला ठेवायचं आहे. आता सर्व ब्लाऊज आपण इथं ठेवून देऊया. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलवरती ताई आहेत ना त्यांनी सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हालाच भेटून जाईल. तर हे बघा, ह्याचा मी हे हा ब्लाऊज आहे ना, हे डिझाईन कसं काढलेलं आहे पॅचवर्कचा आणि आपलं ह्याचे ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती. कारण इथं पंचकोनी गळा आणि पॅचवर्कवर साडीमधला कपडा काढून कसं पॅचवर्क लावायचं ते मी ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. परत एकदा तुम्हाला दाखवते की ह्याचा गळा कसा काढायचा. तर संपूर्ण ब्लाऊज पण तुमच्याबरोबर शेअर करते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज इथं तयार झालेला आहे आणि हे पण काटापदराच्याच साडीमधला ब्लाऊज आहे. हे बघा, अशा निळ्या कलरची साडी आहे ह्याची. तर हे ठेवून देते मी साईडला. आता आपण दुसरा बघूया. तर हे बघा, हे पण लॉंग स्लीव्जच आहे, एकदम साधा सिंपलच आहे आणि गोल डीप गळा आहे आणि थोडीशी नाजूक लेस लावलेली आहे गळ्याला आणि एकदम लॉंग स्लीव्ज आहेत. नॉट वगैरे लावले आणि याला डबल फॅब्रिकचेच लटकन बनवून लावलेले आहे. आणि एका साईडला मोठी बॉर्डर होती आणि एका साईडला छोटी बॉर्डर होती. तर छोट्या बॉर्डरचा यूज मी इथं कमरेच्या साईडला बॅक साईडला केलेला आहे आणि मोठ्या बॉर्डर आपल्या स्लीव्जला घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीचं ब्लाऊज तयार झालेलं आहे आपला. आता हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही प्रिन्स कटचा पॉप वगैरे कसा आलेला आहे. तर हे बघा, समोरचा पण आपला गोल गळा आणि हे बघा आपला प्रिन्स कटचा पॉप कसा आलेला आहे अशा पद्धतीत. खूप छान पॉप आलेला आहे आणि त्यांना पण खूप छान ब्लाऊज एकदम फिटिंगला पण भारी बसायला लागल्यात.
या अशा पद्धतीचे आपले ब्लाऊज एकदम मस्त भारी झालेले आहेत आपले. आता बघूया दुसरा ब्लाऊज. आता जो हे दाखवला ते पण हे त्यांचाच ब्लाऊज आहे. हे पण प्रिन्स कटच आहे, एकाच कस्टमरचा ब्लाऊज आहे. मग आता दाखवलेला पण आणि हे पण लाँग स्लीवचा आणि हे पण त्यांचंच आहे. हे छोटा स्लीव सांगा सांगितलं होतं शिवायला त्यांनी आणि गोल डीप गळाच आहे ह्याचा पण आणि कपड्यामधलीच नॉट काढून मी लावलेली आहे. याला काही जास्त काही मी यूज केलेला नाही आहे बाहेरचं, फक्त लेस गळ्याला आणि छोटे स्लीव्ज आहेत. हे पण कलर कॉम्बिनेशन ब्लाऊज आणि फिटिंगला पण एकदम आणि फिनिशिंग भारी ब्लाऊज आलेला आहे. आणि हे पण बघू शकताय तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊज आणि बघू शकताय तुम्ही. गळा समोरचा पण एकदम मस्त ब्लाऊज आलेला आहे. नॉट वगैरे अशी पद्धतीचं मस्त. कुठला ह्याच्यामधला तुम्हाला ब्लाऊज आवडला ते पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. असेच खूप छान छान ब्लाऊज आपले शिवण्यासाठी मस्तपैकी येतात. शिवते पण भारी भारी, त्यांना बसतात पण एकदम व्यवस्थित मस्त. खूप छान एकदम मस्त फिटिंगला बसला होता त्यांना. परत एकदा सांगते, तर कसा वाटला व्हिडिओ आणि ब्लाऊज सांगा. भेटूया नेक्स्ट.